नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून एक महत्त्वाची नोटीस जी ती जाहीर झालेली आहे. ती नोटीस नेमकी काय आहे ती तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. सोबतच अ, नवीन काही कॉलेजेस आलेले आहेत, त्याचीही माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तसं बघायला गेलं तर ऑल ओव्हर इंडियामध्ये वीस डिसेंबर ही अ, प्रवेश प्रक्रियेसाठीची अंतिम तारीख होती, परंतु वीस तारखेलाच एक नवीन नोटिफिकेशन आपल्याला प्राप्त झालं. त्या नोटिफिकेशननुसार परत एक राऊंड महाराष्ट्रामध्ये कंडक्ट केला जातो आहे. बऱ्याचशा ठिकाणी हा राऊंड नव्यानं कंडक्ट होईल, परंतु महाराष्ट्रामध्ये जे काय थोड्याफार सीट्स काही बाकी आहेत आणि जे नवीन दोन कॉलेजेस आलेले आहेत, त्यामुळे जे आहे ते परत एकदा हा राऊंड जो आहे तो महाराष्ट्रामध्ये या उर्वरित जागांसाठी होतोय. तर सर्वात प्रथम कोणते दोन कॉलेज आले ते आपण पहिले समजून घेऊया. महाराष्ट्रामध्ये राजर्षी शाहू महाराज आयुर्वेद हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर हे बुलढाणा इथं एक नवीन बी एम एस कॉलेज जे इथं आलेलं आहे. शंभरची इंटेक असलेलं कॉलेज हे या शेवटच्या राऊंडसाठी आता आपल्याला उपलब्ध झालेलं आहे आणि या कॉलेजचा कोड असणार आहे थ्री टू नाईन झिरो. त्यानंतर एक बी एच एम एसचं मायनॉरिटी इन्स्टिट्यूट जे आहे तर या अ, शेवटच्या राऊंडसाठी उपलब्ध झालेलं आहे. अ, मोहम्मद वाहेद Homeopathy Medical College and Research Centre, Bhokardan, जिल्हा जालना या ठिकाणी साठची कॅपॅसिटी असलेलं हे नवीन मायनॉरिटी इन्स्टिट्यूट म्हणजे बी एच एम एस कॉलेज आपल्याला सुरू होताना पाहायला मिळते. हेही कॉलेज या शेवटच्या राऊंडसाठी आता आपल्याला उपलब्ध असेल. आता मुळामध्ये आता यावर्षी जवळजवळ यापूर्वी नऊ राऊंड झालेले आहेत. पहिले रेग्युलर तीन राऊंड झाले, त्यानंतर ऑनलाईन स्टे वॅकन्सी राऊंड सहा हा नुकताच संपला. वीस डिसेंबर ही त्याची शेवटची तारीख होती. म्हणजे जवळजवळ नऊ राऊंड आता झाल्यानंतर परत हा एक नवीन राऊंड या ठिकाणी सी ई टी सेलकडनं कंडक्ट केला जातोय. ओव्हरऑल जर आपण बघितलं, महाराष्ट्रामध्ये सद्यस्थितीमध्ये जर आपण पर्टिक्युलरली बी एम एसचा विचार केला तर अ, साधारण मॅनेजमेंट कोट्यामध्ये म्हणजे I Q Kota ज्याला आपण म्हणूया, तिथं जवळ साधारण पस्तीस जागा अजूनही उपलब्ध आहेत आणि रेग्युलर मेरिट बेसिसवर ज्यांना ॲडमिशन मिळेल तर त्या तशा पद्धतीच्या जवळजवळ नाईंटी सिक्स सीट्स या ठिकाणी अजूनही उपलब्ध आहेत. तर बऱ्यापैकी जागा आहेत. ज्या मुलांना आतापर्यंत कुठेही ॲडमिशन मिळालेलं नाही असे विद्यार्थी या ठिकाणी प्रवेशासाठी अर्ज करू शकतात. आता या याच्यामध्ये फक्त आपल्याला एक काळजी आवर्जून घ्यावी लागेल, कारण एक दोन मुस्लिम मायनॉरिटी इन्स्टिट्यूट आहे, ते आपण टाकायचे की नाही टाकायचे हा एक फार महत्त्वाचा विषय आहे. रेग्युलरमध्ये तर ते मिळणार नाही, परंतु कदाचित मॅनेजमेंट कोट्यामध्ये तिथे अलॉटमेंट येऊ शकते. त्यामुळं ते कॉलेज आपल्या लिस्टमध्ये आपण घ्यायचे की नाही घ्यायचे या बाबतीत आपण आवर्जून विचार केला पाहिजे. कॉलेज कोड जर ते आपल्याला सांगायचे झाले तर three one double four A M S आणि दुसरं थ्री वन डबल फाईव्ह हे दोन कॉलेजेस आहेत ज्या ठिकाणी सीट्स आहेत, परंतु ते मुस्लिम मायनॉरिटी आहे. सर्वसामान्य सगळे विद्यार्थी तिथं त्यांनी कॉलेज भरायचं की नाही भरायचं हा त्यांनी विचारपूर्वक निर्णय करायचा आहे. सो थोडक्यात बी एम एससाठी नवीन शंभरच्या इंटेकचं एक कॉलेज आणि बी एच एम एससाठी साठच्या इंटेकचं एक कॉलेज असे दोन कॉलेजेस आता परत नव्याने उपलब्ध झालेले आहेत. ऑलरेडी जे आपले कॉलेजेस होते त्या ठिकाणी जे तर आता आपल्याला एकूण उपलब्ध जागांची संख्या पण मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केलेली आहे. यासोबतच बी एच एम एसच्या ज्या जागा उपलब्ध आहेत एकूण ते पण थोडक्यात सांगतो. रेग्युलरमध्ये जर आपण विचार केला तर एक नवीन जे कॉलेज आलं त्याचे काउंट केलं आपण तर जवळजवळ एटी सेवन सीट्स या रेग्युलर मेरिट बेसिसवर उपलब्ध असतील आणि बी एच एम एसच्या सुद्धा जवळजवळ पंचवीस जागा ह्या I Q कोट्यामध्ये उपलब्ध आहे. अर्थात या ठिकाणी जे नवीन मुस्लिम मायनॉरिटी इन्स्टिट्यूट आहे तिथल्या नऊ सीट्स असतील आणि बाकीच्या ज्या आहेत तर साधारण एक सोळा सीट्स ह्या इतर कॉलेजेसच्या आपल्याला उपलब्ध असताना पाहायला मिळतात. सो एक महत्त्वाची अपडेट होती एकूण जागा किती उपलब्ध आहेत त्या संदर्भामध्ये. आता खरं म्हणजे सी ई टी सेलचं हे नोटिफिकेशन जे आहे तर एकवीस तारखेला उपलब्ध झालेलं, परंतु काल काही चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू झालेली नव्हती. आज आता मात्र आपल्याला चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू आहे. उद्या तेवीस डिसेंबर रात्री बारापर्यंत चॉईस फिलिंगसाठी वेळ आहे, म्हणजे अजूनही आजचा राहिलेला दिवस आणि उद्याचा पूर्ण दिवस आपल्याला चॉईस फिलिंगसाठी उपलब्ध आहे. या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करणाऱ्या विद्यार्थ्यांची सिलेक्शनची यादी चोवीस तारखेला सी ई टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध होईल आणि ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल ते पंचवीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत ॲडमिशन घेऊ शकतात. सो अठ्ठावीस तारीख ही सध्याच्या शेड्यूलनुसार शेवटची तारीख असेल, परंतु एन सी I S एमच्या ऑफिशियल गाईडलाईननुसार एकतीस डिसेंबर ही अंतिम डेट आहे. या राऊंडनंतर होऊ शकतं की एक किंवा दोन दिवसासाठी स्पॉट राऊंडसुद्धा ओपन होईल, जर या राऊंडनंतर सुद्धा सीट्स उरल्या तर. बरं, विशेष म्हणजे म्हणजे याच्यामध्ये यावेळी जे गाईडलाईन दिलं आहे त्यामध्ये वारंवार याचा सी ई टी सेलकडनं उल्लेख झालेला आहे की कॉलेज टाकताना विचारपूर्वक कॉलेज टाका, कारण जे कॉलेज घ्यायचे तेच तुमच्या लिस्टमध्ये असावेत, अशा पद्धतीच्या वारंवार सूचना जे आहेत तर या ठिकाणी सी ई टी सेलनं दिलेल्या आहेत. त्यामुळे जेही मुलं आता चॉईस फिलिंगमध्ये भाग घेतील कृपया आपण तेच कॉलेज आपल्या लिस्टमध्ये घ्यावेत जे आपल्याला पाहिजे, ज्या ठिकाणी आपण जाणार आहोत. लोकेशनसुद्धा विचारात घ्या, बऱ्याचदा ॲडमिशन मिळतं, विद्यार्थी तिथं जातो, लोकेशन दूर आहे म्हणून मग परत येतो आणि अननेसेसरी त्यांचं ॲडमिशनही मिस होतं आणि ती सीट दुसऱ्या कुणाला मिळाली असते तर ती पण त्याला त्यावेळेस मिळत नाही. पुढचे राऊंड होतील नाही होतील माहीत नाही, परंतु सी ई टी सेलकडनं एक पर्टिक्युलर गाईडलाईन आलेली या राऊंडमध्ये की सीट्स जर लॅप्स झाली तर त्यासाठी काही पेनल्टी किंवा त्या It is mandatory to join allotted seat in this round. If any candidate fails to join the allotted seat, seat, action may be taken against them for lapse of seats. Hence, candidate must be vigilant while filling the choices. म्हणजे सी ई टी सेलनं या ठिकाणी परत एकदा तेच रिपीट करतोय मी, आवर्जून सांगितलेलं आहे, सीट लॅप्स होऊ नये यासाठी काळजीपूर्वक आपण चॉईस फिलिंग करावी. आता शेड्यूल मी तुम्हाला सांगितलं आहे, चॉईस फिलिंगसाठी उद्यापर्यंत वेळ आहे. ज्या ज्या कॉलेजला सीट्स उपलब्ध आहेत त्या संदर्भामध्ये तुम्हाला सी ई टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर व्हिजिट करता येईल, सीट मॅट्रिक्स डाउनलोड करता येईल आणि त्यानुसार साधारण जर आपण रेग्युलर कोट्याच्या बाबतीत बी एम एसच्या बाबतीत बोललो तर फक्त दहा कॉलेजला सीट्स आहेत. जवळजवळ आठ कॉलेजला फक्त एक जागा आहे, एका कॉलेजला तीन सीट्स आहे आणि नव्यानं आलेल्या कॉलेजला एटी फाय सीट्स रेग्युलर राऊंडमध्ये उपलब्ध आहेत. त्यानंतर I Q कोट्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर या ठिकाणी सुद्धा साधारण एक साधारण पंधरा सोळा कॉलेजेसला एकूण ह्या जागा आहेत. कुठे एक आहे, कुठे दोन सीट्स आहे आणि जे नवीन आलेलं कॉलेज आहे तिथं पंधरा सीट्स आहेत. सो पस्तीस सीट्स I Q कोट्याच्या त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध असताना पाहायला मिळतात. परंतु आता या स्टेजला किती मुलं I Q कोट्यामध्ये अर्ज करतील हा प्रश्नच आहे, कारण आता आमच्याकडं एकही विद्यार्थी ज्याला I Q कोट्यामध्ये ॲडमिशन पाहिजे, त्याचं बजेट आहे, असं आता एकही विद्यार्थी राहिलेलं नाही. कारण ज्या ज्या मुलांना महाराष्ट्रामध्ये प्रयत्न करूनही ॲडमिशन मिळालं नाही अशा मुलांच्या ॲडमिशन मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश किंवा इतर ठिकाणी आम्ही मार्गी लावलेले आहेत. अजूनही काही विद्यार्थी आहेत, परंतु त्यांचं हे बजेट नसतं जे महाराष्ट्रामध्ये मुलांना मागितलं जातं. सो थोडक्यात अजूनही सीट्स उपलब्ध आहेत. ज्यांचं बजेट असेल ते I Q कोट्यात जाऊ शकतात आणि ज्यांचं बजेट नाही आहे परंतु मार्क चांगले ते रेग्युलर राऊंडमध्ये चॉईस फिलिंगच्या प्रक्रियेत सहभागी होऊ शकतात. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्याला या ठिकाणी मी शेअर केली. सर्व विद्यार्थी व पालकांना एक आवर्जून सांगेल, पहिल्यांदा यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सेशनच्या संदर्भाने लवकरच महत्त्वाची माहिती, महत्त्वाचे व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांनासुद्धा चॅनल रिकमेंड करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.